नमस्कार मित्रांनो, कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचे फायदे. एका महात्माने सांगितले, कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचे आठ फायदे. ते जाणून घेतले तर कधीच जीवनात दुःख येणार नाही. एकदाची गोष्ट आहे मित्रांनो, एका गावात एक महात्मा आपल्या शिष्यांना उपदेश देत होते. त्यावेळी समर नावाच्या एका शिष्याने विचारले, गुरुदेव, माझ्या मनात एक प्रश्न येत आहे. महात्मा म्हणाले, तुझ्या मनातील प्रश्न निसंकोच होऊन तू विचार. तेव्हा समर म्हणाला, गुरुदेव, मला हे जाणून घ्यायचे आहे की कुत्र्याला भाकरी खाऊ घालल्याने काय फायदे होतात. तेव्हा महात्मा म्हणाले, कुत्र्याला एक तुकडा भाकरी खाऊ घातल्याने आठ फायदे होतात. जे मनुष्य ह्या फायद्यांविषयी जाणून घेतात त्यांचे जीवन अतिशय धन्य होत असते आणि त्यांच्या जीवनात कधी दुःख येत नाही. अशा व्यक्तींना मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. खूप लोक कुत्र्यांचा बऱ्याच ठिकाणी उल्लेख करतात. बऱ्याचदा शिव्या देताना सुद्धा मनुष्य कुत्र्याचा उल्लेख करत असतो. माणसांना शिव्या दिल्या जातात, पण नाव मात्र कुत्र्याचे बदनाम होते. मग काय कुत्र्याचे जीवन इतके खराब आहे का? इतक्या खालच्या पातळीचे आहे का? आता महात्मा शिष्याला काय सांगतात ते जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, महात्मा म्हणाले, एकदाची गोष्ट आहे, एक काळ्या रंगाचा कुत्रा होता. तो खूप लाचार आणि उपाशी होता. तो गावात घरोघरी भटकत असे, पण त्याला एक भाकरीचा तुकडासुद्धा कोणी देत नव्हते. तो उपाशी तापाशी इकडे तिकडे फिरायचा. एके दिवशी तो नदीकिनारी एका ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि ऋषीला त्याने विचारले, तुम्ही अतिशय विद्वान आणि ज्ञानी दिसताय, म्हणून मी उपाशी तापाशी तुमच्याजवळ आलो आहे. कृपा करून तुम्ही मला थोडासा भाकरीचा तुकडा द्या, जे खाऊन माझी भूक शांत होईल. तेव्हा ते ऋषी म्हणाले, का तुला गावात कोणीच भाकरीचा तुकडा दिला नाही? तेव्हा कुत्रा म्हणाला, मी तुम्हाला काय सांगू, तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास नाही ठेवणार. तेव्हा ऋषी म्हणाले, हे श्वान, तू निसंकोच सर्व काही सांग. तू दुःखी आहेस ते मला दिसत आहे. तेव्हा कुत्रा ऋषीला सांगतो, हे मुनिवर, या मनुष्यांनी आमच्यावर दया करायला हवी. आम्हाला कोणताच आसरा नाही, आम्ही कमवू शकत नाही, आम्हाला वस्त्र परिधान करण्याचे ज्ञानसुद्धा नाही, पाण्या पावसात फिरत असतो. हे मुनिवर, आम्हाला तुमच्यासारखे अनुशासन कळत नाही. आमचे दुर्भाग्य की आम्ही तुमच्यासारखे बोलू शकत नाही, पण आम्हाला तुमच्यासारखी भूक मात्र लागते. जखम झाल्यावर तुमच्यासारख्या वेदना होतात.
आम्हाला पण दुःख होते आणि डोळ्यातून अश्रूसुद्धा येतात. बस ही तीनच कामे आम्ही तुमच्यासारखी करू शकतो, म्हणून आमच्यावर दया करा. देवाने असेही आम्हाला खूप दुःखी जीवन दिले आहे. मनुष्याच्या जन्मावेळी आनंद उत्सव साजरा केला जातो, पण आमच्या वेळी असे काहीच झाले नसेल. माझा जन्म झाला तेव्हा एका गरम आणि नरम जागेवर मी होतो. त्यावेळी अतिशय सुखाचा अनुभव झाला. पण जसे माझे डोळे उघडले तसेच बघितले की आमची आई आम्हा पाच भावंडांना आपल्या पोटाशी लावून झोपली होती. त्यातील चार सफेद आणि काळ्या रंगाचे होते. मी मात्र एकटाच काळ्या रंगाचा होतो. सगळ्यात लहान असल्यामुळे मी अतिशय कमजोर होतो. आमची आई आमच्याजवळ अगदी कमी यायची, कारण तिला पण तिच्या भोजनाची व्यवस्था करावी लागायची. तिला भोजन नसते मिळाले तर आम्हाला दूध कुठून मिळाले असते? एका आईवर आम्ही पाच भाऊ निर्भर होतो. ती बिचारी भाकरीच्या तुकड्यासाठी इकडे तिकडे फिरायची. कधी भाकरी मिळायची, कधी नाही मिळायची. पण ती आमच्या पाचही भावंडांचे खूप छान लक्ष ठेवायची. शेवटी ती आमची आई होती. ती रात्रभर जागून गावाची राखण करायची. कुणाची मजाल नव्हती की खराब नजरेने कुणी गावाकडे बघेन. दुसऱ्या गावाचे कुत्रेसुद्धा आमच्या गावात नाही यायचे, एवढी आमच्या आईची भीती होती. गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील पीक खायला आले तर आमची आई त्यांना पळवून लावायची. गावासाठी एवढे केल्यावर सुद्धा गावातील काही लोक आमच्या आईला भोजनसुद्धा द्यायचे नाही. अशा वेळी तिला घरात घुसून भाकरी शोधावी लागायची. बऱ्याचदा तर काठीने मारून पळवायचे. बिचारीने उपाशी तापाशी राहून दिवस काढत होती. कुत्रा म्हणाला, हे मुनिवर, शेवटी आम्हाला पण तुमच्यासारखीच भूक लागते. त्याशिवाय तिला पाच पिलांची चिंता वाटायची. ती एक आई होती. भूक तिला शांत बसू देत नव्हती आणि गावातील लोकांना तिला बघून दया येत नव्हती. म्हणून शेवटी लाचार होऊन तिला चोरून खावे लागायचे. काही लोक तर घरात बंद करून मारायचे. कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आमच्या आईची काय चूक होती? ती फक्त पोटाची भूक शांत करण्यासाठी चोरी करायची. चोरी करायचे आम्हाला काही शोक होत नाही. एका दिवसाची गोष्ट आहे. खूप जोरदार पाऊस पडला होता. गारा पडल्या होत्या. थंडी हवा चालू होती आणि त्या थंडीत कुडकुडून माझे तीन भाऊ मेले. त्या दिवशी आमची आई खूप रडली होती. पण मनुष्य आमची पीडा समजू शकत नाही.
यांचे मुलं थोडेच मेले होते. कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आम्ही फक्त दोनच भाऊ राहिलो होतो. आमची आई आमच्या दोघांची चांगली काळजी घ्यायची. नंतर एके दिवशी मोठ्या श्रीमंत माणसाच्या घरी समारंभ चालू होता. त्यासाठी अनेक प्रकारची मिठाई बनवण्यात आली होती. त्या समारंभासाठी खूप सारे पाहुणे आले होते. आमची आई भाकरीच्या शोधात वारंवार तेथे जात होती, पण लोक तिला धुतकारून लावायची. त्यांना तिची जरासुद्धा दया यायची नाही. एका भाकरीने त्यांचे काय बिघडून गेले असते. आमची आई तेथेच उभी राहून बघत राहायची. त्या श्रीमंत व्यक्तीच्या दारात पंगत सुरू झाली आणि माझी आई पण तेथे जाऊन शेपटी हलवू लागली. पंक्तीत वाढणारा व्यक्ती जेव्हा काही कामानिमित्त आत गेला तेव्हा माझी आई हळूच पोळी घ्यायला गेली. दुसऱ्या माणसाने तिला जाताना बघितले. चारही बाजूने लोक आवाज करून जमा झाले. शेवटी त्यांचा आवाज ऐकून ती घाबरून गेली. दोन तीन जण तर काठी घेऊन तिला मारण्यासाठी पळाले. माझी आई तेथून पळायला लागली, पण तिला तेथून निघण्याचा काही रस्ता मिळाला नाही, कारण समोरून लोक काठ्या घेऊन येत होते. तेव्हा जे लोक जेवण करत होते त्यांच्यावरून उडी मारून माझी आई पळाली. कुत्रा म्हणाला, हे मुनिवर, जेव्हा माझी आई तेथून निघाली आणि लोक जेवता जेवता उभे झाले आणि म्हणू लागले, कुत्रीच्या ओलांडण्यामुळे भोजन भ्रष्ट झाले आहे. सगळे एकमेकांशी विचारविनिमय करत होते, आता काय करावे, अन्न तर सगळे खराब झाले आहे. नंतर तो श्रीमंत व्यक्ती रडू लागला. बरेच लोक असे म्हणत होते की कुत्रीच्या ओलांडण्याने भोजन खराब कसे झाले? तिने जेवणाच्या भांड्यामध्ये तोंड नाही घातले, फक्त ओलांडून तर गेली आहे. आणि काही असे म्हणू लागले की शहरात तर लोक कुत्र्यांना पाळतात आणि घरातच झोपवतात, त्यांना घरातच खाऊ घालतात, त्यात काही वावगे नाही. पण यामधील काही लोक सांगत होते की भोजन भ्रष्ट झाले आहे, ते आमच्या खाण्यालायक नाही. शेवटी त्यांचेच ऐकून भोजन गरिबांमध्ये वाटून दिले. त्या दिवशी तर माझ्या आईला पोटभर जेवण मिळाले होते. असे सुख तिला जीवनात कधीच मिळाले नव्हते. पण ते सुख तिच्यासाठी खूप मोठे संकट बनले होते. ती भोजन करून झोपली होती, तेवढ्यात तो अमीर व्यक्ती काठी घेऊन तेथे येऊन पोचला. भीतीने ती जोरात जोरात आवाज करू लागली, ओरडू लागली. तिला तेथून पळायला वेळ मिळाला नाही. असे बघून एखाद्या निर्दयी माणसाला पण दया येते, पण तो कठोरतापूर्वक तिला मारू लागला. तिचा हा आवाज जणू पूर्ण गावाला ऐकायला जात होता. तिथे काही लोक आले. ते श्रीमंत माणसाला समजावू लागले की भाऊ, जाऊ दे, भूक लागली तर माणसाची पण बुद्धी भ्रष्ट होते. हे तर एक पशु आहे, याला चांगल्या वाईटचा काय अनुभव? आता याला मारून तुम्हाला काय मिळेल? जे होणार होते ते होऊन गेले. लोकांच्या समजावल्यानंतर त्याने आमच्या आईला मारायचे बंद केले. आईने येऊन सर्व घटना आम्हा दोघं भावांना सांगितली. आम्ही विचार केला, किती वेदनादायी आहे आमचे जीवन. लोक एक भाकरीच्या तुकड्याच्या बदल्यात किती निर्दयीपणे मारतात, जे आमच्या वेदना समजत नाही. कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, एका दिवसाची गोष्ट आहे. एका गावाच्या बाहेर एक पंडित येऊन थांबले होते. त्यांनी जेवण बनवण्यासाठी एक चूल बनवले आणि त्यावर डाळ बनवण्यासाठी ठेवली आणि पीठ मळून ठेवले आणि तेथे जवळच एका विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेला आणि माझी आई पण फिरता फिरता तेथे पोचली. तिने तेथे पीठ बघितले. तिला वाटले कदाचित या पिठाचा कोणी मालक नाही, असा विचार करून ती पीठ खाऊ लागली. त्या पंडिताने बघितले की कुत्री पीठ खात आहे. तो खूप दुःखी झाला. तो बिचारा रडू लागला, कारण तो पण दोन दिवसापासून उपाशी होता आणि थकलेला होता. कितीतरी लोक त्यांना म्हणू लागले, ह्या कुत्रीने तुमचे पण भोजन भ्रष्ट केले. काल तिने त्या श्रीमंत माणसाच्या तिथे भोजन भ्रष्ट केले होते. पंडित म्हणाला, मला कुठे माहीत होते की ही दुष्ट कुत्री माझ्या भोजनावर नजर ठेवून बसली आहे. पंडित पण त्या कुत्रीला काठी घेऊन मारू लागला आणि त्या पिठाला चांगल्या प्रकारे ती खाऊ शकली नव्हती. त्यापेक्षा जास्त तर तिने मार खाल्ला होता. कितीतरी महिने माझी आई लंगडत चालत होती. त्या दिवशी लक्षात आले की मनुष्य किती गरज मतलबी आहे. आम्ही त्यांचे किती कामे करतो तरी पण ते आम्हाला समजत नाही. कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आमचा दोष हा आहे की आम्ही याच मतलबी माणसाच्या अधीन राहण्याची इच्छा ठेवतो, जे आम्हाला पीडित करतात, जे आम्हाला प्रेमाने खाऊ घालताना आम्ही त्यांच्या किती कामी येतो ते त्यांना नाही माहीत. त्यांच्या घराची रखवाली तर करतोच, त्यासोबत किती फायदे आहेत जे मनुष्याला माहीत नाही. महात्मा म्हणाले, जे कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचे फायदे समजून घेईल तर त्यांच्या जीवनात होणाऱ्या नुकसानांपासून ते वाचू शकतील. आज मी तुम्हाला सांगतो कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचे आठ फायदे. जेव्हाही घरात पोळी बनवण्यात येते त्यातील पहिली पोळी गाईला द्यायची असते आणि शेवटची पोळी कुत्र्याला.
महात्मा सांगतात की हेच विधान परमेश्वराने बनवले होते, पण परमेश्वराचे हे विधान सोडून मनुष्य पहिली आणि शेवटची पोळी स्वतःच खाऊन जातो. याचा दुष्परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. कुत्रा एकमेव असा प्राणी आहे की त्याच्या जीवनावर पडणारे ग्रहदोष दूर होतात. कुत्रा हा एकमेव असा प्राणी आहे की ज्याला भाकरी खाऊ घालणारे त्यांच्या जीवनावर पडणारा ग्रहदोष दूर होतो. महात्मा सांगतात कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचा पहिला फायदा, शनी महाराजांचा नकारात्मक दोष कमी होतो. शनिग्रह जेव्हा स्वतःची कुदृष्टी टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्य बर्बाद होतो. ज्या व्यक्तीवर त्यांच्या महादशेची सुरुवात होते त्यांचे सर्व कामे होता होता बिघडतात आणि तो मनुष्य आर्थिक तंगीत फसायला लागतो. अशा वेळी तो कुत्र्याला भाकरी खाऊ घालायला सुरुवात करतो तेव्हा त्याच्यावरील शनी महाराजांचा कुप्रभाव कमी होत असतो. कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचा दुसरा फायदा, कुत्र्याला भाकरी दिल्याने भाग्य आपल्या बाजूने होते. घरात असलेली नकारात्मक शक्ती कमी होते. तसेच तिसरा फायदा, माता लक्ष्मी प्रसन्न होते. अशा घरात धनसंपत्ती कधीच कमी होत नाही. कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचा चौथा फायदा, आपल्यावर कर्ज होत नाही आणि आधीपासून कर्ज असेल तर त्यातून आपल्याला लवकरच मुक्ती मिळते. तसेच कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचा पाचवा फायदा म्हणजे व्यापार, कामधंदा याच्यात बरकत येते, नोकरीत प्रमोशन मिळते. सहावा फायदा म्हणजे मनुष्याचे आयुष्य वाढते आणि अडकलेला पैसा धन परत मिळते. सातवा फायदा, तुमचे स्वास्थ्य नेहमी चांगले राहते आणि मानसिक रोग कमी होतात. मनुष्य मानसिकरीत्या मजबूत होतो. तुमचे मन नेहमी उत्साही राहते, मनात चांगले विचार येतात. तसेच कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचा आठवा फायदा म्हणजे परमेश्वर आपल्यावर सदैव प्रसन्न राहतात, कारण परमेश्वर सर्व जगाची, सर्व प्राणीमात्राची चिंता करतात आणि मनुष्य सर्व प्राण्यांवर दया दाखवतात. अशा मनुष्यावर परमेश्वर प्रसन्न राहतो. अशा व्यक्तींच्या परिवारावर सदैव परमेश्वराची कृपा राहते. तुम्ही तुमच्या पूर्वजांकडून ऐकलेच असेल, ते असे म्हणायचे की जेव्हा कुत्रा रडतो तेव्हा अपशकुन होते, संकट येते. त्यामुळे कुत्र्याला कधी रडू देऊ नये, त्याला कधी मारहाण करू नये. अशा प्रकारे महात्माने कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचे आठ फायदे सांगितले. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल, त्यातून तुम्हाला काही उपयुक्त वाटलं असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.